खाली बसून चिखलातून हात टेकून रांगत जाणाऱ्या आजी आहेत ओडिसाच्या केंजोआर जिल्ह्यातल्या. गेली काही दिवसांपासून हा व्हिडिओ तुमच्यातील अनेकांनी पाहिला असेल, पण याची खरी कहाणी काय आहे हेच आज आपण या व्हिडिओमधून पाहूयात. पाथुरी देहुरी असं या आजीबाईंचं नाव आहे. वय 70 ते 75च्या आसपासचं. राज्य सरकारने वृद्ध आणि अपंग लाभार्थ्यांना त्यांच्या दारात पेन्शन पोहोचवण्याचे निर्देश यापूर्वी अधिकाऱ्यांनी जारी केले होते. त्यानुसार महिन्याची पेन्शन काही घरी आली नाही. त्या म्हणाल्या की पंचायत अधिकाऱ्याने मासिक पेन्शन गोळा करण्यासाठी तिला कार्यालयात जाण्यास सांगितलं होतं. त्याप्रमाणे आजी निघाल्या खऱ्या, पण हा व्हिडिओ कोणीतरी शूट केला आणि त्यानंतर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. काही दिवसांपासून त्यांना नीट चालता येत नाही. आजारपणामुळे याच पद्धतीने आजी आपलं आयुष्य जगतात. अशा वेळी त्यांना मदत करणारा कोण नाही म्हणून त्या स्वतः कार्यालयात जात होत्या. त्यावेळचा हा व्हिडिओ व्हायरल झाला. सरपंच बागुन चंपिया यांनी सांगितलं की त्यांनी टेलिव्हिजनवर आणि वर्तमानपत्रांमध्ये या महिलेचा संघर्ष पाहिला आणि प्रशासनाला सतर्क सुद्धा केले. तेथील अधिकाऱ्यांनी वृद्धापकाळाची पेन्शन आधी देहुरीच्या बँक खात्यात पाठवली जात होती असंही सांगितलंय. मात्र ती आजारी पडल्याने आणि बँकेला भेट देण्यास असमर्थता व्यक्त केल्याने स्थानिक प्रशासनाने हाताशी निवृत्तीवेतन वाटप करण्यास सुरुवात केली असंही त्यांनी सांगितलंय. या व्हिडिओनंतर असं पुन्हा होणार नाही असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. त्याचबरोबर इथून पुढे प्रत्येक महिन्याला तिच्या घरी देहुरीला वृद्धापकाळ निवृत्ती वेतन देण्यास सांगण्यात आलंय. तिला व्हीलचेअरही देण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं आहे. या व्हिडिओमुळे आजीची खरी परिस्थिती लोकांना कळली. त्याचबरोबर पेन्शनसाठी वृद्धांना किती धडपड करावी लागली हे सुद्धा कळलं. हा व्हिडिओ व्हायरल झाला असला तरी याच व्हिडिओमुळे आजींना पुन्हा असं चालत किंवा रांगत जावं लागणार नाही एवढं मात्र नक्की.